अहो ऐका की, तुमच्यासाठी एक खुशखबरी आहे.
तू माहेरी चाललीस का? बरं ऐक माझं, तू गेलीस तरी 2 महिन्यापेक्षा जास्त अजिबात राहायची नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जोपर्यंत तुला न्यायला येत नाही तोपर्यंत तू बिलकुल यायची नाही.
अहो तुमच्या भावाला नोकरी लागली आहे. अहो तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडते?
मला सगळ्यात जास्त तू आवडतेस.
अहो मला ठेवा साईडला आणि सांगा तुम्हाला काय आवडते.
मला साईडला ठेवलेली तूच आवडतेस. मी यमराज, तुझी वर जायची वेळ आली आहे. बोल बालिके, तुझी शेवटची इच्छा काय आहे?
माझ्या आधी तू मर. अरे तू सैयारा पिक्चर बघायला त्या दुसऱ्या पोरगी सोबत का बरं गेलतास?
अगं तुला पिक्चर बघायला का बरं नेली माहिती आहे का? आम्ही पिक्चर बघायला आलतो, थिएटरमध्ये लोक असलं रडलाल ते असलं रडलाल ते, रडून रडून थिएटरमध्ये गुडघ्यावर पाणी साचलं होतं. आणि खरं सांगू, मी तुझ्या डोळ्यात पाणी बघू शकत नाही ग, म्हणून मी तुला नेली नाही, म्हणून मी त्या पोरीसोबत पिक्चर बघायला गेलो.
अयो खरंच तुला माझी किती काळजी आहे रे.
कांद्यात कांदा लातूरचा कांदा, कांद्यात कांदा लातूरचा कांदा, आणि तुझ्यासोबत लग्न करून माझ्या नशिबाचा झालाय वांदा.
मेथीची जोडी 40ला इकली, मेथीची जोडी 40ला इकली, मी होते म्हणून इतक्या दिवस टिकली.
पिता को, पापा को इंग्लिश में क्या कहते हैं?
पापा को?
हाँ, Very good.
father.
Mummy को क्या कहते हैं?
मदर.
अरे वाह। चाचा को?
चादर.
चादर नहीं कहते हैं, अंकल कहते हैं।
अच्छा अच्छा, अंकल अंकल।
हाँ। और चाचा की वाइफ को?
एंटीना।
एंटीना नहीं, आंटी।
अच्छा अच्छा अच्छा, सॉरी सॉरी, आंटी। हाँ।
और आंटी के बच्चे को हम लोग क्या कहते हैं?
एंटीवायरस।
सुनी, तुम्ही सख्खे चुलत मिळून किती जण भाऊ बहीण आहे?
7 जण.
तुझा नंबर कोणता?
जिओचा.
जावाई, तुम्हाला खायला काय बनवायचं?
काय काय ऑप्शन आहे खायला?
राईस, चावल आणि भात. यातलं काय करू लवकर पटकिनी सांगा, पुन्हा म्हणताना विचारलं नाही.
राईस, चावल, भात.
काय पाहिजे?
काय नको.
मग कशाला आला इथं?
तुम्हाला बघायला.
ए मम्मी, जरा बाहेर ये ग.
अगं सुनी, तुझ्या बचत गटात कर्ज मिळतं का बघ की.
कशाला?
मला मोबाईल घ्यायचा आहे, S24 ultra.
एवढ्या महागाचा मोबाईल कशाला पाहिजे?
शेजारच्या काकूला झूम करून बघायला.